मागा बाळपणी येणे श्रीपती, जै एक वेळ खादली होती माती, ते कोपोनिया हाती यशोदा धरिला. मग भेणे भेणे जैसे मुखी झाडा द्यावयाचे निमिसे, सवदाही भुवने सावकाशे दाविली तिये. अध्याय आहे अकरावा आणि ओवी आहे एकशे ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी. भगवंतांनी श्री भगवंतांनी अर्जुनाला विश्वरूप दर्शन दाखवण्याच्या संदर्भात ज्ञानदेवांनी ह्या दोन ओव्या इथे उद्धृत केलेल्या आहेत. त्याची गोष्ट अशी आहे की अगदी लहान असताना बाळकृष्णाने एकदा माती खाल्ली होती आणि मग त्याने भीत भीतच आपण माती खाल्ली नाही याचा पुरावा देण्याच्या निमित्ताने तोंड उघडले आणि यशोदेला चौदाही भुवनांचे दर्शन घडवले. अशी ही भगवंताची लीला या दोन ओव्यात ज्ञानदेवांनी सांगितलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की गोकुळात नंदराजाकडेच म्हणजे नंदवाड्यात बाळकृष्ण आणि बलराम हे दोघे भाऊ दोघे भाऊ वाढत होते. त्यांच्या बाललीलाने नंदवाड्याला आणि साऱ्या गोकुळालाच वेड लावले होते. बाळकृष्णाची गोड मूर्ती सर्वांच्या, विशेषतः लहानग्या सवंगडी गोपाळांच्या आणि गोपिकांच्या तर हृदयात ठसली होती. हा श्रीकृष्ण कसा होता? तो अत्यंत नटखट होता. तो खोड्या काढायचा. तो रोज कुणाची ना कुणाची तरी वेगळ्या प्रकारची खोडी काढायचा. कधी यमुनेवर पाणी भरायला जाणाऱ्या गोपिकांना अडवायचा, त्यांचे माठ फोडायचा, त्यांना ओले ओले करून टाकायचा. कधी कधी त्यांच्या घरात जाऊन त्यांनी ठेवलेले दूध दही चोरून खायचा आणि आलेल्या बरोबरच्या सर्व बालगोपालांना सुद्धा तो द्यायचा. मथुरेला जाणाऱ्या गवळणींना अडवून त्यांच्याकडून अगदी मागून घेऊन वसुली ज्याला आपण म्हणतो त्याप्रमाणे तो लोणी आणि दही घ्यायचा. अशा या खोड्यांनी त्रासलेल्या अनेक गवळणी यशोदेकडे येऊन त्याची वारंवार तक्रार सांगायच्या. आणि मग कधी कधी यशोदाही त्या बाळकृष्णाला म्हणजे छोट्या कृष्णाला उगाचच खोटे खोटे असे रागवायची आणि म्हणायची, अरे बाबा तू नको ना असल्या खोड्या काढू नको, ह्या गवळणी अगदी त्रासून गेल्या आहेत, रोज तू कुणाची ना कुणाची खोडी काढतोस आणि त्या माझ्याकडे तक्रारी घेऊन येतात. आणि एकदा मात्र काय झाले की या कृष्णाने माती खाल्ल्याची तक्रार त्याचे छोटे सवंगडी आणि बलराम घेऊन आला.
त्याचे असे झाले की एकदा छोटा कृष्ण असाच अंगणात खेळत होता. तिथे एका झाडाखाली त्याला ओली माती दिसली. तो हळूच झाडाखाली गेला आणि इकडे तिकडे पाहत त्यातली थोडीशी माती उचलून त्याने तोंडात घातली. इतक्यात यशोदेचे लक्ष कान्हाकडे गेलेच. तिने धावतच येऊन त्याच्या तोंडातली सगळी माती काढून टाकली. तोंड स्वच्छ धुवून त्याला चूळ भरायला लावली. कृष्णाला फार वाईट वाटले. मनात म्हणाला की अगं, मला या मातीची नीट चव सुद्धा कळली नाही. आता यापुढे कधीतरी कुठेतरी लांब जाऊन माती खायला हवी. आता यशोदेने तर त्याला बजावून सांगितले होते की पुन्हा अशी माती खायची नाही आणि अशी जर तू माती खाल्लीस तर मग मी तुला चांगलीच शिक्षा करेन. आणि एक लक्षात ठेव, अशी माती खाऊ नये, त्याने पोटात बाऊ होतो. मग तिने बलरामाला आणि कृष्णाच्या म्हणजेच कृष्णाच्या मोठ्या भावाला आणि त्याच्या सर्व सवंगड्यांना त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगितले. एकदा असेच खेळता खेळता कृष्ण एकटाच आपल्या मित्रांपासून थोडा दूर गेला. त्याने इकडे तिकडे पाहिले, तिथे छान ओली माती आहे. हे सर्व सवंगडी आणि बलराम दादा तर तिकडे दूर झाडाखाली बसले आहेत. आता त्यांचे काही आपल्याकडे लक्ष नाही असे पाहून कृष्णाने त्या ओल्या मातीचा छानसा गोल गोळा तयार केला आणि खायला सुरुवात केली. इतक्यात काय झाले, कान्हा कान्हा अशा हाका मारत सारे जण कान्हाजवळ आले. बघतात तर काय, ह्याच्या हातात मातीचा गोळा, तोंडाला सुद्धा माती लागली होती आणि तोंडात माती असल्याने त्याला नीट बोलताही येत नव्हते. आता बलरामाला दादा असल्याची आठवण झाली आणि त्याने मोठ्या मातेने म्हणजे यशोदेने सांगितलेले आठवले. तो कान्हाचा हात धरून तसाच सरळ यशोदा मातेकडे गेला आणि त्याला समोर उभा करून म्हणाला की ह्यांनी आत्ता माती खाल्ली आहे. आता तोपर्यंत कृष्णाने अगदी चपळाई करून तोंडाला लागलेली माती तर पुसून टाकली होती, पण तोंडात तर माती होतीच. यशोदा जवळ आली. तिने कान्हाला हाताला धरले आणि म्हणाले, अरे कान्हा, काय हे, तुला घरात काही कमी आहे का? इतके सारे दूध, दही, लोणी, पेढे, बर्फी, लाडू, तू काय म्हणशील तो खाऊ मी तुला करून देते, मग तू अशी माती का खातोस? आता कृष्ण मनात म्हणाला, अगं ही माती नाही, हा या भूदेवीचा प्रसाद आहे. याची चव त्या दही लोण्यापेक्षा, लाडू बर्फीपेक्षा खूपच छान आहे. पण मातेला तर तो ते उघडपणे सांगू शकत नव्हता. यशोदेने त्याला पुन्हा विचारले, कान्हा तू माती खाल्लीस का? तेव्हा त्याने मा मानेनेच नाही असे सांगितले. आता मात्र यशोदेला चांगलाच राग आला.
ती म्हणाली की तू माती खाल्ली नाहीस ना, तर मग तोंड उघड आणि मला दाखव, मोठा आ कर. पण कृष्ण काही केल्या तोंड उघडेना. शेवटी तिने कृष्णाला एका हाताने पकडले आणि म्हणाली, आता तर तू मला आ करून तोंडात काय आहे ते दाखवच, नाही तर मी तुला शिक्षा करीन. असे म्हटल्यावर मग कृष्णाने हळूहळू आपले तोंड उघडायला सुरुवात केली आणि आ करून यशोदेला दाखवले. त्या उघडलेल्या तोंडात यशोदेला कृष्णाच्या मुखात आकाश, तेजस्वी सूर्य, चंद्र, असंख्य तारे, विशाल समुद्र, उंच उंच पर्वताच्या रांगा, खोल खोल दर्या, कित्येक नद्या आणि अरण्ये आणि अनेक महानगरे दिसू लागली. यशोदेला काय होते आहे ते कळेना, आपण काय बघतो आहोत ते सुद्धा लक्षात येईना. ती अगदी मंत्रमुग्ध होऊन गेली, भांबावून गेली. तिच्या तोंडातून शब्दही बाहेर पडेना. शेवटी तर तिला ते सगळे पाहून अगदी भोवळच आली. मातेची ती अवस्था पाहून कृष्णाने आपले तोंड हळूहळू बंद करून घेतले आणि आईला हाका मारू लागला. यशोदेची स्थिती पूर्वीप्रमाणे झाली. आता तिने बाळकृष्णाला आपल्या लाडक्या कान्हाला जवळ घेतले. श्रीकृष्ण माती का खायचा ह्याची एक गोष्ट किंवा हकीकत चैतन्य महाराज देगलूरकर यांनी कृष्णलीलांचे वर्णन करताना सांगितली होती. ते असे सांगतात की पूतनेच्या स्तनाचे विष कृष्णाने चोखून घेतले होते. ते भगवान शंकरांच्या कृपेने पोटात तसेच राहिले, त्याचा इतर शरीरावर काही परिणाम झाला नाही. मात्र पोटातले ते विष बाहेर तर काढायलाच हवे होते, म्हणून कृष्णाने माती खाल्ली. ते पुढे असे सांगतात की विषावरचा उतारा म्हणून शेतकरी सुद्धा माती खातात. म्हणजे एखादा विषारी प्राणी चावला तर त्याचे विष शरीरात भिनू नये यासाठी माती खाणे हा त्याच्यावरचा एक उतारा आहे. अशी ही भगवंताची माती खाण्याची लीला आहे.